Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मी मागणी करतोय की आमचा चमड्याचा मूळ व्यवसाय डुबलेला आहे, तर आम्हाला आमच्या उपजीविकेसाठी काहीतरी व्यवसाय पाहिजे. त्यासाठी तुमच्याकडनं आम्हाला शासनावर निधी पाहिजे. पैसे तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे, धंद्याला द्यायला पाहिजे, व्यवसायाला द्यायला पाहिजे, शिक्षणाला द्यायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. त्याला आर्थिक विकास महामंडळ असं म्हटलं जातं. मग आता ते आपल्या चर्मकारांकरता जे आहे मंडळ, त्यातून आम्हाला तेवढा निधी मिळत नाही आहे. म्हणून आम्ही काय म्हणतोय, ढोर समाजाला तुम्ही आम्हाला वेगळं महामंडळ द्या, आर्थिक विकास महामंडळ, जेणेकरून आमच्या मुलांचा शिक्षणाला खर्च होईल, आमचा व्यवसाय जो डुबलेला आहे तो व्यवसाय चामड्याचा पुन्हा एकदा उपजत करण्याकरता, किंबहुना जर तो व्यवसाय नसेल तर आम्हाला आमच्याकडे जे स्किल आहे, आम्ही काय इंजिनिअरिंग केलेलं आहे, डॉक्टरकी केली आहे, वकील केलं आहे, त्याच्याकरता जो आयुध लागणार आहे, आम्ही जर समजा आमच्या मुलामध्ये डॉक्टर असेल तर त्या मुलाला डॉक्टरचा दवाखाना काढण्याकरता एखादा रूम लागेल, काहीतरी जागा लागेल की नाही, इंजिनिअरिंग केलं तर त्याला शॉप लागेल. आणि ह्या सगळ्यांकरता त्याच्यातून आपल्याला आर्थिक मदत मिळाली पाहिजे. ती कशी मिळाली पाहिजे?
दोन तीन घोषणा द्यायचं.
जर आम्हाला 10 लाखाची मदत मिळाली तर मागासवर्गीय म्हणून त्याच्यातून 5 लाखाची सबसिडी आम्हाला मिळते. आर्थिक विकास महामंडळातून मागासवर्गीयांना दिल्यामुळे काय होतं, दिलेल्या पैशाचा अर्धा वाटा जो आहे त्या वाटा सबसिडी म्हणून शासन सहन करतं आणि अर्धे पैशांची परतफेड करायची असते. त्यामुळं आम्ही हे महामंडळ का मागतोय की आमचा व्यवसाय मूळ बुडलेला आहे, आम्हाला जर तुम्ही आर्थिक विकास महामंडळ मंजूर केलं तर आम्हाला आमचा समाज पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने उभा राहू शकेल. आणि ह्यासाठी आम्ही 18,000 किलोमीटर महाराष्ट्रामध्ये फिरलो, आपल्या समाजातले धंदे बुडलेले आहेत ते त्यांना दाखवलं. 92 पाणी आम्ही आमचं जे निवेदन आहे ते त्यांना दिलं, हे त्यांनी मान्य केलं. गेल्या 30 जूनला आम्ही आझाद मैदानामध्ये कमीत कमी महाराष्ट्रातील 8,000 समाज बांधव, महिला पुरुष आलो. मिळालंच पाहिजे.
ककया समाजाचा एकजुटीचा ककया समाज एकजुटीचा ककया समाजाला महामंडळ मिळालंच पाहिजे.
विजय असो, विजय. विजय असो. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
ककया समाजाला महामंडळ मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच.
7 जुलै.
आझाद मैदान.
7 जुलै.
आझाद मैदान.
7 जुलै.
आझाद मैदान.
जय ककया.
जय ककय्या. घेतल्याशिवाय राहणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही. आझाद मैदान, आझाद मैदान.
चला, धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.